पक्षात आला की आधी पक्षात होता?
खरं तर मी तमाम तालुक्यातल्या जनतेला सांगू इच्छितो की 1998 सालापासून मी माझ्या राजकारणाची सुरुवात NSUIमधून सुरुवात केली. National Student Union of India ही काँग्रेस प्रणित विद्यार्थी संघटनेचा मी पदाधिकारी म्हणून अकोले महाविद्यालयात मी राजकारणाला सुरुवात केली. 99 साली आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काम सुरू केलं. ते आज तगायत माझ्यासारखा कार्यकर्ता हा नेहमीच आदरणीय पवार साहेबांच्या पुरोगामी विचाराबरोबर राहिलेला आहे. त्याच्यामुळं मी कुठेही गेलो नव्हतो, मी आहे तिथेच होतो. परंतु काही कारणांमुळे मी सक्रिय भागीदारी या ठिकाणी करत जरी नसलो तरी माझं आणि अमितदादांचं डायलॉग या संपूर्ण प्रचार दरम्यान होतं.
विकासराव गायकर साहेबांचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून तुमची ओळख आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही राजकारणात काम करताय. गायकर साहेब अजितदादांकडे आहे, तुम्ही इकडे आले, काय सांगा?
नाही, निश्चितच आदरणीय गायकर साहेब हे आम्हाला पितृतुल्य आहेत. त्यांच्याच नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण आयुष्यभर राजकारण केलेलं आहे. आमचे वडील देखील गेली 50 वर्ष सातत्याने त्यांच्याबरोबर आहेत. परंतु काही विचारांची हे असते, माझ्यासारखा कार्यकर्ता जेव्हापासून मी पाहतोय की आज अतिशय महाराष्ट्र जो काही याच्यात जातोय, संक्रमण अवस्थेतून जातोय. मी 98 सालापासून जे राजकारण बघतोय त्या सर्व कालखंडामध्ये इतकी भयान अवस्था महाराष्ट्राची कधी झालेली पाहिली नाही. आपण सर्वजण पाहत आहेत की विक्रमी पक्ष आज या सगळ्या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उतरलेत. त्याचं कारण असं आहे की जी काही परकीय शक्ती आहे त्या परकीय शक्तीने ही महाराष्ट्राची शकलं केली, सगळे पक्ष फोडण्याचं काम केलं, घरं फोडण्याचं काम केलं आणि याच्यामुळं अतिशय भयान अशी महाराष्ट्राची परिस्थिती झाली. अशा परिस्थितीत उद्या येणारा कालखंडात ज्यावेळेस येणारी पिढी विचारेल का महाराष्ट्र अशा संक्रमण अवस्थेतून जात असताना एक युवा कार्यकर्ता म्हणून, एक समाजाची जाण असलेला कार्यकर्ता म्हणून तुम्ही त्यावेळेस काय भूमिका घेत होतात, तर निश्चित आम्ही महाराष्ट्र वाचवण्याच्या बाजूचे होतो हे सांगताना अभिमान वाटेल. म्हणून आम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी आहोत.
विकासराव, खरं तर अजितदादा पवार मोठे नेते आहेत, मोदींच्या मांडीला मांडी लावून बसतात, तेही अमितदादांच्या गोव्याच्या फोटोंवर बोलले, याच्याकडे कसं बघता तुम्ही? मोठे नेत्यांनी मोठ्या लोकांवर बोलले पाहिजे, अमितदादा अजून आमदार पण नाही, कसं वाटतंय?
मुळातच हा सगळा बालिशपणा आहे. राजकारण, समाजकारण या अकोले तालुक्याच्या मातीमध्ये इतकं प्रगल्भ आणि वैचारिक आहे की अशा पद्धतीनं व्यक्तिगत नालस्ती करणं आणि व्यक्तिगत कोणाच्यावर शिंतोडे उडवणं हा प्रघात कधीच अकोल्यामध्ये मान्य झालेला नाही, भविष्यात देखील होणार नाही. ही लढाई 100% विचाराची आहे. व्यक्तिगत कुणाचीही नालस्ती करणं आणि व्यक्तिगत चारित्र्याचं हनन करणं हे अशोभनीय आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता याचा निषेध करेल.
विकास, खरं तर निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात तुम्ही सक्रिय झाला आहात, या प्रचारात अमितदादांना पाठिंबा दिला, कसं वातावरण वाटतंय तुम्हाला?
वातावरण विचाराची या लढाईमध्ये निश्चितच सामान्य लोकांनी, जो कष्टकरी माणूस आहे, जो आज राब राब राबतोय, आज तरुणांच्या हाताला रोजगार नाही. जर प्रामुख्यानं तुम्ही जर सिंहावलोकन जर केलं, जथ्थेच्या जथ्थे महाविद्यालयातून मुलं degree holder, diploma holder, ITI holder अशी मुलं आज पास होत आहेत, परंतु हाताला काम नाही. आज जी काही शेतीवर अवलंबून तरुण वर्ग आहे, आज कुठल्या शेतीमालाला भाव नाही, दुधाला भाव नाही. अशा परिस्थितीमध्ये ग्रामीण भागात विशेषतः तरुण वर्गामध्ये प्रचंड भाजप आणि भाजपला साथ देणाऱ्या पक्षांच्या विरोधामध्ये जनतेने स्वतः ही निवडणूक हातात घेतली. अशा पद्धतीचं वातावरण माझ्यासारख्याला संपूर्ण राज्यात आणि तालुक्यात दिसतं.